नंदुरबारची जनता ही अनेक वर्षापासून एक हाती सत्ता ज्यांच्याकडे आहे त्यांच्यापासून खूप कंटाळलेली आहे आणि नंदुरबारची अवस्था आज नंदुरबार शहराच्या ठिकाणी पण खेड्यापेक्षाही वाईट. या ठिकाणी सोयी सुविधा नाही, कुठल्याही प्रकारे नगरपालिकेने विकास कामं या ठिकाणी केलेली नाही आणि म्हणून इथे बदल हा या वेळेला निश्चित घडणार आहे. प्राधान्यानं तर नंदुरबार शहर हे आज जिल्ह्याचं ठिकाण आहे आणि जसं एखादं जिल्ह्याचं हेडक्वार्टर जे शहर असलं पाहिजे त्या प्रकारे नंदुरबार शहराचा सर्वांगीण विकास हे करण्याची एक आमचा मानस आहे आणि याच्याशी संबंधित वेगवेगळे मुद्दे घेऊन आम्ही जनतेपुढे जाणार आहोत. असं आहे की आज नंदुरबार जिल्ह्यामध्ये जे चार नगरपालिकांमध्ये निवडणुका आहे, नंदुरबार नगर परिषद, नवापूर नगर परिषद, शहादा आणि तळोदा नगर परिषद या
नंदुरबार जिल्ह्यामध्ये आता जे आमदार आहेत विजयकुमार गावित मंत्री, चंद्रकांत सूर्यवंशी, राजेश पाडवी आणि शिरीष नाईक यांची प्रतिष्ठा मात्र पणाला लागलेली आहे. कारण राजेश पाडवी जे आहेत त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये दोन पालिकाची निवडणूक होती आणि इतर शिरीष नाईक यांनाही नवापूरच्या ठिकाणी कोण निवडून येतं या संदर्भात त्यांच्यावर मोठ्या जबाबदाऱ्या आलेल्या आहेत. तर हे जे नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये आमदारांचं जे काम आहे ते फार मोठ्या प्रमाणामध्ये आता त्यांनी हस्तक्षेप केलेला आहे. आता नंदुरबार आणि शहादा या दोन पालिकात सरळ लढत होत आहे. नंदुरबार शहरात नगराध्यक्षपदासाठी 6 उमेदवार असले तरी खरी लढत शिंदेसेना व भाजप यांच्यामध्येच होणार आहे. आणि यामध्ये नगराध्यक्षपदाच्या उमेदवारापेक्षा भाजपचे स्थानिक आमदार विजयकुमार गावित आणि शिंदे सेनेचे विधान परिषद सदस्य आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्यामध्ये ही लढत आहे. कारण शिंदे सेनेच्या उमेदवार रत्नाज रघुवंशी या आमदार रघुवंशी यांच्या पत्नी असल्याने त्यांनी आपली सर्व प्रतिष्ठा पणाला लावलेली आहे. तर डॉक्टर विजयकुमार गावित यांची सुरुवातीपासूनच स्वबळावर निवडणुका लढवण्याची भूमिका होती. त्यामुळे नंदुरबारच्या निवडणुकीची त्यांनी प्रतिष्ठा केली असून ते माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी प्रचाराची सूत्रे हाती घेतलेली आहेत.
आता नवापूरमध्ये नगराध्यक्ष पदासाठी 5 उमेदवार रिंगणात आहेत. या ठिकाणी काँग्रेसचे आमदार आहे, त्यांना मात्र गेल्या विधानसभा निवडणुकीत नवापूर शहरातून कमी मताधिक्य होतं आणि सध्या पालिका निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या स्पर्धेत असलेले राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवारही रिंगणात असून येत्या गेल्या विधानसभा निवडणुकीत या पक्षातर्फे उमेदवारी करणारे भरत गावित यांना मात्र नवापूर शहरातून 5,500चं मताधिक्य होतं. त्यामुळं या ठिकाणी विद्यमान आमदार शिरीष नाईक यांनाही आव्हान मिळाले होते आणि याचा मताधिक्यावर कसा परिणाम होतो याकडे आता लक्ष लागून राहिलेले आहे. शिंदे सेनेकडं आमदार रघुवंशी यांचे पूर्वीचे प्रतिस्पर्धी माजी आमदार शिरीष चौधरी, माजी शिवसेना प्रमुख डॉक्टर विक्रांत मोरे यांची फळी, शिवाय राष्ट्रवादी अजित पवारचे 4 उमेदवार दिले असून ते शिंदे सेनेच्या निवडणुकीवरच चिन्ह लढवित आहेत, चिन्हावर निवडणूक लढवित आहेत. त्यामुळं राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे हे देखील शिंदे सेनेच्या फळीत आहेतच. आता हे असं असलं तरी भाजपांतर्गत मात्र 2 गट पडलेत. दुसरा गट अद्याप सक्रिय न झाल्या नाहीमुळे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, त्या डॉक्टर हिना गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सुप्रिया गावित, म्हणजे एक कुटुंबच त्यांचं आहे, त्यामुळेच या हिना गावितचा पराभव झाला होता आणि यांनी निवडणुकीचा लक्ष घातले, त्यामुळं निवडणुकीचा चांगला रंग भरलेला आहे आणि यावेळेस मात्र दोन्ही नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. आता शहादा येथील नगरपालिका निवडणुकीमध्ये 14 प्रभागातून सदस्यपदाच्या 29 जागासाठी 121 उमेदवार आहेत. आता ते बघा आणि एका एका प्रभागामध्ये किती उमेदवार आहेत हे बघा तुम्ही. आता प्रभाग क्रमांक 1मध्ये भारतीबाई एकनाथ नाईक भाजपा, रोहिणी वसंत पवार जनता विकास आघाडी, विष्णू यशवंत भगरे राष्ट्रवादी अजित पवार गट, विशाल भगवान ठाकरे काँग्रेस, पूनम अनिल पारवे राष्ट्रवादी, भगवती निलेश पाटील भाजपा, शकीलाबी शेख हुसेन पिंजारी जनता विकास आघाडी, हिना पशीम पिंजारी अपक्ष, आयशाबी शायाज पिंजारी समाजवादी पार्टी, फरीदाबी भिकन पिंजारी काँग्रेस. प्रभाग क्रमांक 2मध्ये अस्लम सत्तार बेलदार राष्ट्रवादी, इम्रान जहीर पिंजारी अपक्ष, वसीम सलीम तेली जनता विकास आघाडी, सलीम छोटू पिंजारी काँग्रेस, सद्दाम मोहम्मद पिंजारी AMI, Irfan Zaheer Teli Bhajpa, Batulabi Najib Pinjari Janata Vikas Aghadi, Farida Taslim Khan Pathan अपक्ष, शगुप्ता शबीत सय्यद राष्ट्रवादी, आयशाबी अब्दुल रहीम शेख काँग्रेस, रैसा मेहमूद खा पठाण AMIM आणि निलोफर बानो मुस्तफा मंसुरी. प्रभाग क्रमांक 3मध्ये शमीबबी युसुफ खा बागवान, सुलतानाबी नाशिर बेलदार जनता विकास आघाडी, त्यानंतर जाहेदाबी रहीम पिंजारी MIM, Mayuri Ankur Patil Bhajpa, Jamilabi Usman Pinjari Congress व दानिश हाजी पठाण जनता विकास आघाडी, मुजफ्फर अली लियाकत अली सय्यद राष्ट्रवादी, वाहिद शेख सईद पिंजारी अपक्ष, शेख जावेद शेख शफी काँग्रेस, जफर खान मिस कौसर खान पठाण भाजपा, फैजान अहमद फिरोज अहमद खान शहा MIM. प्रभाग क्रमांक 4मध्ये राजेंद्र धनजी पेंढारकर राष्ट्रवादी, जितेंद्र भीमराव जमदाडे जनता विकास आघाडी, प्रदीप भीमराव ठाकरे भाजपा, प्रदीप काशीनाथ निकुंबे काँग्रेस, भाग्यश्री मनी चौधरी जनता विकास आघाडी, शाहीन अल्ताफ पिंजारी राष्ट्रवादी, रेखाबाई भानुदास चौधरी भाजपा. प्रभाग क्रमांक 5मध्ये गायत्री परेश निगोळे जनता विकास आघाडी, पंकज परेश पवार भाजपा, काजल योगेश मोगरे राष्ट्रवादी, अशोक शिदा मोगरंदे काँग्रेस, रहेम नाबीबी नजमुद्दीन खाटीक अपक्ष, शीतलबाई भरत चौधरी भाजपा, शहरेनाथ अझहर खान पठाण जनता विकास आघाडी, लता मनू पवार अपक्ष, सई शकिलाबी नफीस राष्ट्रवादी. आणि प्रभाग क्रमांक 6मध्ये भारती सुरेश चव्हाण जनता विकास आघाडी, उषा अरविंद कुवर राष्ट्रवादी, पद्मा हिरालाल आहिरे भाजपा, सीमा रवींद्र मोरे वंचित, प्रेमिला दादाभाई हंसी काँग्रेस, इम्रान अली सत्तार अली सय्यद राष्ट्रवादी, अखिल सय्यद नूर सय्यद जनता विकास आघाडी, जावेद अहमद जहीरुद्दीन मुन्शी MIM, Azim Syed Zaheer Syed Samajwadi, Tanveer Rafiq Khatik Bhajpa, Riyaz Latif Qureshi Congress, Firoz Rahim Khan Vanchit. प्रभाग क्रमांक 7मध्ये संजीवनी चुडामन भोई जनता विकास आघाडी, लताबाई उमाकांत शिवदे भाजपा, सुपडू शंकर भोई शिवसेना, अक्षय सुरेश छाजळ जनता विकास आघाडी, संतोष सुरेश वाल्हे भाजपा. त्यानंतर प्रभाग क्रमांक 8मध्ये दक्षता प्रशांत पाटील भाजपा, रीना योगेश पाटील जनता विकास आघाडी, सीमा परवीन साजिद अन्सारी राष्ट्रवादी, तंजिला मोहसिन पिंजारी अपक्ष, अकिला इस्माईल तेली काँग्रेस व वसीम अहमद नजमुद्दीन अन्सारी राष्ट्रवादी, मुनेचंद्र बापूजी जगदेव भाजपा, मंजूर मजीद शेख जनता विकास आघाडी, अखलाक अहमद अब्दुल रहीम अन्सारी काँग्रेस. प्रभाग क्रमांक 9मध्ये गंगा विकी ठाकरे भाजपा, करीना रवींद्र नाईक जनता विकास आघाडी, वैशाली मुकेश गोकुळ राष्ट्रवादी, वसीम शकूर मेवानी राष्ट्रवादी, दीपक गणपत मेवानी भाजपा, विवेक हरिश्चंद्र बढे जनता विकास आघाडी, तुकाराम प्रल्हाद भोई शिंदेसेना, शरद हिरालाल राठोड अपक्ष. प्रभाग क्रमांक 10मध्ये रुपाली भुरा पवार भाजपा, विजयश्री रामचंद्र पवार जनता विकास आघाडी, सुनीता प्रभू नाईक राष्ट्रवादी, राहुल भरत कोळी जनता विकास आघाडी, सागर मगन मराठे भाजपा, जगदीश ताराचंद माळी राष्ट्रवादी, कैलास लक्ष्मण कोळी अपक्ष, तुषार अशोक कुवर अपक्ष. प्रभाग क्रमांक 11मध्ये उमेश प्रकाश पाटील जनता विकास आघाडी, सुनील काशीनाथ पाटील भाजपा, ज्ञानेश्वर चिंदा पाटील काँग्रेस, विजया नरेंद्र परदेशी जनता विकास आघाडी, शैला चतुरसिंग राजपूत भाजपा. प्रभाग क्रमांक 12मध्ये ज्ञानेश्वर भिका चौधरी भाजपा, अक्षय प्रमोद प्रमोद अमृतकर राष्ट्रवादी, रवींद्र सिंग जवान सिंग आमदार जनता विकास आघाडी, दीपक गोविंद लोहार अपक्ष, भावना चंद्रभान कदम भाजपा, उषा प्रशांत निकुबे जनता विकास आघाडी, आशा गुलाबसिंग राऊत अपक्ष. प्रभाग क्रमांक 13मध्ये माधवी मकरंद पाटील भाजपा, प्रीती अभिजित पाटील जनता विकास आघाडी, जितेंद्र सुरेश चिखलीकर राष्ट्रवादी, चंद्रशेखर मोतीलाल संचेती जनता विकास आघाडी, ललित रमणलाल छाजेड भाजपा, सुहास देवीलाल पटेल अपक्ष, काशीनाथ दगडू पाटील अपक्ष असे एक सर्व लोक निवडणुकीसाठी उभे आहेत. आणि या निवडणुकीमध्ये या प्रभागामधील सर्वात जास्त जी मिक्स असे लोक निवडून येण्याची शक्यता सर्वात जास्त आहे. कारण प्रभागातून कधी 2 सदस्य आहे 13मधून, 14मधून 3 सदस्य आहेत. म्हणजे अशा पद्धतीने एक विविध प्रकारे म्हणजे भाग हे निवडणूक आलेलं आहे. तरी आता यावेळेस मात्र जे प्रभाग आहेत संपूर्णपणे, तर या प्रभागामधून जे लोक निवडून येणार तर हे एकाच पक्षाचे कधी निवडून येणार नाही आहेत. आणि यामध्ये सरमिसळ आणि चांगलं काम करणारे जे लोक असतील तर त्यांना जास्तीत जास्त लोक मत देणार आहेत. आणि लोकांची भावना मात्र फार वेगळ्या पद्धतीचे. आता नंदुरबार शहराच्या व इतर 4 पालिकांच्या शहराच्या विकासासाठी सुशिक्षित आणि सक्षम नगराध्यक्ष व नगरसेवक असणे अत्यंत आवश्यक आहे. निवडून आलेल्या प्रतिनिधीला प्रभाग आणि संपूर्ण शहराच्या समस्याची सखोल माहिती पाहिजे. समस्याची नुसती जाण असणं गरजेचं नाही, तर त्या समस्यावर तत्काळ व योग्य निर्णय घेण्याची क्षमता त्यांच्यात असावी आणि प्रभागातील नागरिकांशी समन्वय ठेवणारा असावा, असे नंदुरबारचे योगेश चौधरी यांनी म्हटलेलं आहे. तसेच दिलीप रंगलानी नंदुरबारचे यांनी मात्र नंदुरबार शहराचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी प्रत्येक प्रश्न सोडवण्यासाठी इच्छा असलेला सुशिक्षित आणि सुसंस्कारी असा सेवक आम्हा नागरिकांना अपेक्षित आहे. तसेच प्रभागात सामाजिक उपक्रम राबवून समाजामध्ये जनजागृती करणारा हवा आणि प्रभागामध्ये आवश्यक मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणारा हवा असावा, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर सुरेखा वळवी नंदुरबारच्या यांनी मात्र नगरपालिकेत उभा राहणारा उमेदवार सर्वसामान्य, उच्च शिक्षित व जनतेचा विचार करणारा असावा व जनतेच्या समस्या सोडवणारा असावा. लोकांना मुख्यत्वे रस्ते, पाणी, पथदिवे आदी मूलभूत सुविधा हव्या असतात. एकदा निवडून आल्यावर पुढील 5 वर्ष तोंडच दाखवत नाही असा नगरसेवक नसावा. महिलांच्या समस्या समजून घेऊन त्या सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणे आणि महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी कृतिशील योजना मानणारा असावा, असे त्यांनी म्हटलेले आहे. त्यानंतर नगरपालिकेचा नगरसेवक हा परिसराची संपूर्ण माहिती असणारा व त्या अनुषंगाने पूर्ण विकास करू शकणारा, कायम संपर्कात असणारा, सामाजिक बांधिलकी जपणारा, सर्वांना सोबत घेऊन चालणारा, लोकांच्या मूलभूत गरजा ओळखणारा व परिसरात फिरून समस्या जाणणारा स्थानिक उमेदवार असावा. प्रशासनावर पकड असणारा सुसंस्कृत उमेदवार असावा. शहराच्या विकासाचा खरा आराखडा तयार करून रस्ते, पाणी, स्वच्छता या गोष्टीवर काम करणे सर्वात गरजेचे आहे, असे प्रकाश शिवराम पाटील या नंदुरबारच्या एक आपले जे मतदार आहेत त्यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. तर आता या चारही नगरपालिकेमध्ये, जिल्ह्याच्या, आपल्या नंदुरबार जिल्ह्याच्या चारही नगरपालिकेमध्ये जी निवडणूक होऊन आता जे उमेदवार निवडून येणार आहेत ते मात्र कोणत्याही एका पक्षाचे किंवा एका नेत्याचे, एका आमदाराचे असतीलच असं काही नाही आहे. कारण आता बरंचसं म्हणजे बदल झालेले आहेत लोकांमध्ये आणि लोक आता प्रत्येकाला चांगलंच ओळखतात. आता लक्ष्मी दर्शनाचा पॅटर्न चाललेला आहे, पण तो फार काळ चालेल अशातला काही भाग नाही. लक्ष्मी दर्शन देणारे अनेक लोक आहेत. तेव्हा आता शहादा, नंदुरबार आणि एकंदरीत ह्या ज्या बाकीच्या 2 नगरपालिका आहेत, नवापूर आणि तळोदा, या नगरपालिकामध्ये हे चित्र जवळपास याच पद्धतीचं राहणार आहे. तर आता या निवडणुकीमध्ये प्रचार शिगेला पोहोचलेला आहे, रंगतदार झालेला आहे. लवकरच मतदानाची तारीख 2 डिसेंबरला येणार आहे. त्यावेळेस आपण एक चांगल्या पद्धतीने योग्य सुयोग्य उमेदवाराला मत देऊन चांगल्या पद्धतीने आपल्या भागाचा नगरसेवकाचा विकास करावा, आपल्या नगराचा निश्चितपणे. एक तात्कालिक लक्ष्मी दर्शनाला बळी पडू नये आणि चांगला उमेदवार देऊन आपल्या म्हणजे शहराचं नावलौकिक करावा अशी सर्वसामान्य नागरिकांची अपेक्षा आहे. अनेक नागरिकांशी बोलल्यानंतर त्यांनी अशा पद्धतीचं मत व्यक्त केलेलं आहे. तर आमचं हे ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. तर आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.